हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारलेला आहे. पाहायला गेला तर खूप कठीण प्रश्न वाटतो, पण सोडवायला गेला तर एकदम सोपं आहे. ते आपल्या ट्रिक्स पहा. एका परीक्षेत 60 विद्यार्थी गणितात उत्तीर्ण आहेत, 70% विद्यार्थी हे बुद्धिमापन चाचणीमध्ये उत्तीर्ण आहेत व 28% विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण आहेत. म्हणजे अनुत्तीर्ण दोन्ही विषयात आहेत, मग उत्तीर्ण किती आहेत दोन्ही विषयामध्ये आणि अनुत्तीर्ण किती आहेत हे आपल्याला माहिती झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला उत्तर सहज मिळून जाईल. म्हणजे 60% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण आहेत तर अनुत्तीर्ण किती आहेत गणितामध्ये? 40%. आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये 70% विद्यार्थी उत्तीर्ण आहेत, याचा अर्थ 30% विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत. आणि दोन्ही विषयामध्ये किती? 28% दोन्ही विषयात अनुत्तीर्ण आहेत. किती पर्सेंट उत्तीर्ण आहे? 28. म्हणजे या दोघांची बेरीज करायची, 40 आणि 30 किती होत आहे? 70. आणि अनुत्तीर्ण किती आहेत? 28. म्हणून इथं 28 लिहायचं आणि यांची बेरीज करायची. 10तून 8 गेले, 10तून 8 गेले 2, 6, 6तून 2 गेले 4, म्हणजे 42% विद्यार्थी हे आपले उत्तर 42 अनुत्तीर्ण, दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण 42% आहेत. कोल्हापूर पोलीस 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. 75 पैसे हे 3 रुपयाच्या शेकडा किती टक्के आहे? <clears throat> सोडवायला गेला कुणाला जमत नाही, पण एकदम सोपा आणि सहज उत्तर काढता येतो. 75 पैसे हे 3 रुपयाच्या शेकडा किती टक्के आहे? म्हणजे 75 पैसे हे 3 रुपयाच्या शेकडा किती आहे? तर 3 रुपये म्हणजे किती आहे आधी? 300 पैसे, म्हणजे 100 पैसे म्हणजे 1 रुपया, तर 300 पैसे म्हणजे 3 रुपये. 3 रुपये हे 100 आहे. तर काय म्हणताय? 75 पैसे. 75 पैसे म्हणजे किती? याचा करायचा आपल्याला तिरपा गुणाकार, म्हणजे 75 गुणिला 100 भागीला 300. हा कट, हा कट, हा कट आणि हा कट. 3 1 3, 3 2 6, 1 राहिला, 3 5 15, म्हणजे 25. याच्यानंतर 25, 25 हा काय आपला उत्तर आहे. म्हणजे 25 किती टक्के आहे? 3 रुपयाच्या शेकडा 25% आहे. नागपूर ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न जरी हा पाहायला खूप मोठा असला तरी उत्तर मात्र याचा क्षणिक काही सेकंदामध्ये निघत असते. पोलीस अधिकाऱ्याच्या पगार कारकुनाने चुकीने प्रथमतः 20% कमी केला, नंतर चूक लक्षात आल्यावर कमी झालेल्या पगारावरचा 20% वाढवला, तर परिणाम मूळ पगाराच्या किती पर्सेंट झालेला आहे असा आपला प्रश्न आहे. आपल्याला 100% हे गृहीत धरून चालायचं आहे. काय म्हणत आहे? 20% कमी केलेला आहे, म्हणजे 100 मधून 20% कमी केला तर किती होत आहे? 80% होत आहे. आणि 100च्या 20% नंतर वाढवला म्हणजे किती झाला? 120 झाला. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 12 8 96. मग हे 96 हे 100%च्या किती पर्सेंटनी वाढलेला आहे की कमी झालेला आहे? 100%च्या सोडा म्हणजे 100%च्या 96% हे आपल्याला काय झाला? कमी झालं, म्हणजे किती पर्सेंटने? 4%नी कमी. एकदम सोपा आणि सहज आहे. ऑप्शन नंबर 2 हा आपला आन्सर आहे, 4%नी कमी.
अमरावती ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. हा प्रश्न काही खूप कठीण नाही, खूप सोपा प्रश्न आहे. एक संख्या 20% वाढवल्यानंतर 180 होते, तर ती संख्या कोणती? काय म्हणता, एक संख्या 20% वाढवला, 20% वाढली म्हणजे किती झाली आहे? 120 झालेली आहे. म्हणजे 100च्या तुलनेत आपल्याला विचार करायचा असतो. 20% वाढला म्हणजे 120 झाला, 20% कमी झाला म्हणजे काय होते, 100च्या 20% कमी म्हणजे 80 झाली असते. आता 20% वाढ झाली त्याच्यामुळे आपण 120 केलो. मग काय म्हणता, 120 ने वाढवल्यास 180 होत आहे. एक संख्या 120% ने वाढवल्यास काय होत आहे? 180 होत आहे. मग आपल्याला 100% किती आहे ती संख्या, ती संख्या कोणती ती पाहायचं. मग याचा काय करायचं आपल्याला तिरपा गुणाकार करायचा आहे. म्हणजे तिरपा गुणाकार करताना 100 गुणिला 180 भागीला 120, हा शून्य घटला, हा शून्य घटला, साइन दोने 12, साइन तिरी 18, बे पंचे 10 म्हणजे 0 आणि 5 तिरी 15 म्हणजे किती आला 150. 150 हा आपला उत्तर आहे. ऑप्शन नंबर 4 हा आपला आन्सर आहे.